शालांत परीक्षेच्या निकालामध्ये यवतमाळच्या घाटंजी येथील शिक्षण प्रसारक मंडळाच्या उच्च माध्यमिक विद्यालयाचा निकाल हा 92.73% एवढा लागला आहे. यामध्ये अंकित संजय जाधव या विद्यार्थ्याने 96.7% एवढे गुण मिळवून विद्यालयातून पहिला येण्याचा मान पटकाविला. धनुष लक्ष्मण कोंगलवार या विद्यार्थ्याने 93.7% गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांक पटकाविला. किंजल यशवंत मेहता 92% मिळवीत तिसरा क्रमांक पटकाविला. मेहरा विशाल भोयर 91.40% आणि अक्सा मुस्तफा शेख 91.20% गुण मिळवीत अनुक्रमे चतुर्थ व पाचवा क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. शिक्षण प्रसारक मंडळाच्या उच्च माध्यमिक विद्यालयातून 179 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यापैकी 166 विद्यार्थी हे या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेत. 61 विद्यार्थी हे प्रावीण्य मिळवीत उत्तीर्ण झालेत. 43 विद्यार्थी प्रथम श्रेणीत तर 45 विद्यार्थी हे द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अल्ताफ गिलानी, सचिव ॲडव्होकेट अनिरुद्ध लोणकर, संचालिका अलिया शहजाद, प्राचार्य डॉक्टर M. A. Shahzad यांच्यासह शिक्षक वृंदाने यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.